लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या या डिबेटकडनं त्या बऱ्याच अर्थी खऱ्या ठरल्यात. म्हणजे त्यांना वाटलं होतं की ट्रम्प ही डिबेट सहज जिंकेल किंवा कमला हॅरिसला जास्ती बोलता येणार नाही, पण कमला हॅरिसनी सगळ्यांना एका अर्थी असं म्हणता येईल की शी एक्सिडेड the expectation आणि जवळजवळ एक तास पंचेचाळीस मिनिटं त्यांनी ट्रम्पला बराच त्रास दिला, ट्रम्पला अशा गोष्टी बोलायला भाग पाडलं ज्या त्याला बोलायच्या नव्हत्या.
की सगळेच निर्वासित स्थलांतरित मेक्सिकोतून येत आहेत असं नाही, ते मेक्सिकोच्या मार्गे येतात. भारतातल्या कोणत्या राज्यातून अशा पद्धतीनं निर्वासित अमेरिकेत जात आहेत?
हेती या देशातनं बरेच निर्वासित तिथे आलेत, पण याचा अर्थ असं नाही की त्या लोकांचे पाळीव प्राणी चोरून ते खातायत आणि त्याची कोणी कसली पुष्टी केलेली नाही किंवा कोणी ते कन्फर्म केलेलं नाही आहे की असं काही झालंय. त्यामुळे हा मुद्दा त्यांनी मांडून एका अर्थी स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला या डिबेटमध्ये. हेल्थकेअर हा इथे फार एक कॉम्प्लेक्स मुद्दा आहे, कारण का तुम्हाला चांगल्या हेल्थकेअरसाठी इन्शुरन्स असावा लागतो आणि इन्शुरन्स बराच महाग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इन्शुरन्स कंपन्या तुमचं हेल्थकेअर कंट्रोल करतात, त्यामुळे एखाद्याला खरंच नोकरी नसेल किंवा एखाद्याकडे पैसे कमी असतील तर हेल्थकेअर हा त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा होऊ शकतो.
हम्म. पहिल्यांदा रशिया युक्रेन युद्धाबद्दल बोलूया. याचा या निवडणुकांवर कसा परिणाम होईल?
युक्रेनला जे जे क्षेपणास्त्र किंवा सगळं हे अमेरिकेने सप्लाय केले, त्यामुळे अमेरिकेचा स्वतःचा सप्लाय आता बराच संपत आला आहे, तर तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि टॅक्सपेयर्ससाठी हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म. पण Kamala Harris जर राष्ट्राध्यक्ष झाल्या तर गाझामधला जो हिंसाचार आहे, मुलांवरचे महिलांवरचे अत्याचार आहेत, ते कुठेतरी थांबवू शकतील?
एच वन असेल किंवा ग्रीन कार्ड असेल, आणि त्याचा सगळ्यात जास्त तोटा भारतीय लोकांना सहन करायला लागलेला आहे.
राहुल गांधींनी तर मोदींना चर्चेचं आमंत्रण सुद्धा दिलं होतं. तुम्हाला पर्सनली काय वाटतं की अशी डिबेट्स भारतामध्ये व्हावीत का, आणि America आणि भारत यांच्यात काय फरक आहे? Kamala Harris या त्या अँकर बरोबर डोसा बनवत होत्या, मसाला डोसा बनवत होत्या, तर त्यांचं हे जे इंडियन कनेक्शन आहे हे किती चर्चेत आहे?
कोस्ट कोस्टल साईडला लोक रिपब्लिकन पार्टीला मतदान करतात किंवा डेमोक्रॅटिक पार्टीला मतदान करतात, पण मिडल America जी आहे ती ह्या इलेक्शनचे रिझल्ट ठरवते.
हम्म. हम्म.